हे बघा, सर्व पैलवान गॅलरीमध्ये जाऊन बसा. अतिशय सुंदर व्यवस्था आहे बसण्यासाठी.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्ती संपल्यानंतर पंचावन्न किलोची पहिली सेमीफायनल होईल. या सेमीफायनल साठी तयार राहायचंय Neha Chougale Kolhapur red costume versus Siddhi Damdere Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्युम. पंचावन्न किलोची पहिली सेमीफायनल.
अतिशय सुंदर लढत मॅच क्रमांक एक वर चालू आहे. वेदिका कोल्हापूर आणि वेदांतिका सातारामध्ये अति चुरशीची लढत. नऊ दोन चा स्कोर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रिया डेंगे कोल्हापूर तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी.
कोच, रेड कोच बसून कोचिंग करायची.
चला मॅट क्रमांक दोन वरती यायचे. पंचावन्न किलो पहिली semifinal Neha Chougale Kolhapur red costume versus Siddhi Damdere Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्युम. पंचावन्न किलो पहिली सेमीफायनल.
कठड्यावर जे हात ठेवून उभे आहेत कृपया त्यांनी स्टेडियममधील खुर्च्यावर जाऊन बसावं, जेणेकरून बाकीच्यांना पाहण्यासाठी सुटेबल होईल, त्यांना पाहता येईल.
चला पाला. संपलेल्या कुस्तीमध्ये वेदं वेदिका सासने कोल्हापूर यांचा सेमीफायनल मध्ये प्रवेश.
चला त्रेपन्न किलो
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक दोन वरती पुढील सेमीफायनल होईल.
स्वाती शिंदे कोल्हापूर रेड कास्ट्यूम, श्रुती येवले पुणे जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम.
दुसरी पंचावन्न किलोची दुसरी सेमीफायनल,
चला पहलवान लवकर.
पंचावन्न किलो दुसरी semifinal Bhumi Kale Solapur red costume versus Sakshi Chandan Shive Sangli blue costume. पंचावन्न किलो दुसरी सेमीफायनल तयार राहा.
ए थांब, सुरू करते ना, दोन मिनिटं. व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस हिंद केसरी योगेशजी दोडके पैलवान, आपणास विनंती, आखाडा क्रमांक एक वरची कुस्ती आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सुरू करावी. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष रामदासजी तडस, सरचिटणीस योगेशजी दोडके या मान्यवरांच्या हस्ते या कुस्तीला प्रारंभ होईल.
आणि महिला महाराष्ट्र केसरी वर्धा इथे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे महासचिव आदरणीय श्री योगेश भाऊ दोडके, अध्यक्ष माननीय श्री खासदार साहेब राम रामदास भाऊ तडस, शिवछत्रपती पुरस्कार सन्मानित आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच गुरुवर्य श्री दिनेशजी गुंडसर आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच मान्य श्री रणवीर सिंग राहाल सर महिला पहलवानांना आशीर्वाद देताना खूप खूप धन्यवाद आपले.
आजच्या या कार्यक्रम प्रसंगी विदर्भ केसरी युवराज गावंदे पैलवान यांचंही या ठिकाणी आगमन झालंय. आपलंही या ठिकाणी सहर्ष स्वागत.
शेखर सर थोडा कवरही ओढा, कवर कवर ओढा थोडा. हा ओके.
आणि मॅट क्रमांक दोन वरती संपलेल्या कुस्तीमध्ये सिद्धी डमडेरे चितपटीने विजयी. चला पंचावन्न किलो दुसरी semifinal. Bhumi Kale Solapur red costume versus Sakshi Chandan Shive Sangli blue costume.
हे पहा, एफओपी एरियामध्ये मॅटच्या आजूबाजूला जे बसलेले आहेत त्यांनी कृपया गॅलरीत जायचंय ताबडतोब. फक्त ज्यांची कुस्ती आहे तेच खेळाडू इथं वॉर्मिंग अपला थांबतील. हे बसलेले खेळाडू उठा, सगळे गॅलरीत चला. एवढी सुंदर आसन व्यवस्था आहे, त्याचा फायदा घ्या. उठा लवकर. काही पाहुणे मंडळी आता इथं उपस्थित राहणार आहेत. आपणा सर्वांना विनम्र सूचना, कृपया गॅलरीत चला. बसलेले सगळे, फक्त वॉर्मिंग अप करणारा खेळाडू टेबलच्या मागच्या बाजूला, बाकीचे वर. दीदी आवाज येतोय का नाही तुला? उठा ते पलीकडचे सगळ्यांनी एफओपी एरिया खाली करा.
मॅट क्रमांक एवर त्रेपन्न किलो दुसरी semifinal. Rupali Shinde Hingoli red costume, Dnyaneshwari Paygude Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम. चालू कुस्तीनंतर दुसरी सेमीफायनल त्रेपन्न किलो.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्ती संपल्यानंतर एकोणसाठ किलोची पहिली सेमीफायनल सुरू होते.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
Dhanashree Fund Ahilyanagar red costume versus Akanksha Nalawade Pune जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
red costume Swati Shinde कोल्हापूर फायनल मध्ये प्रवेश.
एकोणसाठ किलो पहिली सेमीफायनल.
लवकर जा.
Rupali Shinde Hingoli red costume, Dnyaneshwari Paygude Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम. एक मिनिट,
सर्व प्रेक्षकांना सूचित करण्यात येत आहे की गेटच्या बाजूला ज्या त्यांनी आपल्या गाड्या लावलेल्या आहेत त्या समोरच्या पटांगणात लावाव्या, जेणेकरून सुरक्षेच्या दृष्टीने मंत्री महोदयांचा ताफा येईल त्यावेळेस मोठी अडचण होणार आहे. म्हणून मी अगोदरच तुम्हाला सूचित करतो की त्यांनी बाजूच्या पटांगणामध्ये ज्युनियर कॉलेजच्या बाजूला तिकडे गाड्या आपल्या लावाव्या, जेणेकरून नाही तर पोलीस पोलीस तिथे हटवणार आहे.
रेड कोच प्रॉपर गणवेशात यायचा.
म्हणून त्या अगोदर त्यांनी आपापल्या गाड्या बाजूच्या पटांगणामध्ये लावाव्या. कोणीही बॅरिकेड जवळ उभे राहू नका. खुर्च्या तुमच्यासाठी आहे, प्रेक्षकांसाठी आहे आणि आनंद घ्या कुस्तीचा खुर्च्यावर बसून. कोणीही बॅरिकेड जवळ उभे राहू नका. डोंगरे पाटील, खुर्च्या आहे, शांततेनं.
चालू कुस्ती नंतर त्रेपन्न किलोच्या दुसऱ्या सेमीफायनल नंतर सत्तावन्न किलो पहिली semifinal. Tanvi Magdum Kolhapur red costume, Arya Banekar Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
एकोणसाठ किलो सेमीफायनल पहिली सेमीफायनल साठी तयार राहा. Dhanashree Band Ahilyanagar red costume versus Akanksha Nalawade Pune जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
सत्तावन्न kilo दुसरी semifinal. Ashlesha Bagade Solapur red costume, Smita Patil Kolhapur blue costume.
एकोणसाठ किलो पहिली semifinal.
त्यानंतर बासष्ट किलो पहिली सेमीफायनल संस्कृतीमुळे Sangli red costume, Tanuja Satkale Kolhapur blue costume, Vaishnavi Patil Kalyan red costume, Kalyani Mohire Nagpur blue costume.
एकोणसाठ किलो, पासष्ट किलो, बहात्तर किलो सर्व सेमीफायनल ताबडतोब होणार आहेत.
बासष्ट किलो नंतर अडुसष्ट किलो पहिली सेमीफायनल. प्रांजल सावंत मुंबई उपनगर रेड कॉस्ट्यूम, शिवानी मेटकर कोल्हापूर शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम. अडुसष्ट किलो दुसरी सेमीफायनल. श्रावणी शेळके कोल्हापूर जिल्हा red costume, Shivanjali Shinde Solapur blue costume. पुकारलेल्या सर्व सेमीफायनलच्या पैलवानांनी तयार राहायचंय. मॅट क्रमांक ए वर आपल्या कुस्त्या होणार आहे. आणि त्रेपन्न किलो संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्यूम ज्ञानेश्वरी पायगुडे पुणे शहर फायनलमध्ये प्रवेश. सत्तावन्न kilo Tanvi Magdum
Hello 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 hello
red costume, Arya Banekar Pune शहर blue costume.
hello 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 hello.